shri swami samarth. स्वामींचा आशीर्वाद आहे सोबत. स्वामींवर विश्वास असेल तर आजच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. चिंता करणं सोडून दे, मग तुला शांत झोप येणार नाही. तू चिंतेत असला की माझ्याही मनाला ते आवडणार नाही. तुझ्या या आयुष्याच्या प्रवासात तू एकटा नाहीस बाळा. तुझ्यासोबत तुझा आत्मविश्वास आहे, जो तुला खंबीरपणे उभं राहण्याची ताकद देतो बाळा. अरे बाळ, मी जाणू नये परिस्थिती तुझी चांगली नव्हती. तुझ्या कष्टाने तू निर्माण केली. प्रत्येकाला जमेलच असं नाही. तू ठेवलेल्या संयमाने तुझी वेळ बदलून गेली. चिंतेविना तुझा एकही दिवस जात नाही. रात्री तुला शांत झोपही येत नाही. कर एकदा शांतपणे नामस्मरण, तुला चिंता सतावणार नाही. आशेचे किरण अजून बाकी आहेत. एवढ्यात खचून जाऊ नकोस. तुला अजून पुढे जायचं आहे. अजून एवढ्यातच मार्ग चालणं थांबवू नकोस. विश्वास हा शब्द वाटतो सोपा, पण तो सार्थ ठरायला आयुष्य जातं. आपोआप मिळत नसतं, पण मिळवायला तेच आयुष्य वेचावं लागतं. स्वामी माऊली असे सर्व ठाई, तुझं कल्याण करता फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, रूप माझे आहे एक, मात्र नाम आहेत अनेक. पावलो पावली तुला साथ आहे माझी, तुझी भक्ती आहेच रे नेक. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर shri swami samarth नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, काळजी करू नकोस, मी आहे. प्रत्येक अडचणी तू दूर होतील. तुझ्याकडे क्षमता आहे निभावण्याची. प्रत्येक परिस्थितीत खंबीर तू आहे. बाळा, कालही तू लढत होतास, आजही लढत आहेस. प्रत्येक अडचणीतून मार्ग काढत आहेस. काळजी नकोस करू, मी तुला आशीर्वाद देतच आहे. आजवर दुःख सहन केलं तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. खूप समाधान वाटतं पाहून बाळा. तुझ्या जेवणाचा मी एक भाग आहे. बाळा, संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली. चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो. शांत राहा, संयम ठेव.
जे घडलं ते वाईट होतं, पण पुढे जे घडणार आहे ते अद्भुत असणार आहे, विश्वास ठेव. बाळा, सुख शोधून सापडत नाही, ते तुझ्या अंतर्मनातच असतं, जे तुला शोधत असतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, तुला तुझं खरं सुख नक्कीच सापडत असतं. तुझं प्रत्येक काम यशस्वी होणार, चिंता करू नकोस. तुझ्या प्रयत्नांना यश मी नेहमीच देणार. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर. तुला कायम मी साथ देणार बाळा, ते तुझ्या कर्माचा भाग आहे. कठीण परिस्थितीतही तू दाखवलेला समजूतदारपणा हा तुझ्या अनुभवाचा भाग आहे. बाळ, आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. बाळ, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, प्रत्येक गोष्ट चांगली असते, त्यामध्ये वाईट शोधू नकोस. समजण्याचा दृष्टिकोन असला की चूक होणार नाही, तू भिवू नकोस. अरे, तुझा कर्म आणि स्वभाव तुला माझ्यापर्यंत पोहोचवत असतं. तुझी माझ्याप्रती असणारी भक्ती मला तुझ्या डोळ्यामध्ये दिसत असतं. अरे, नेहमीच तू माझे आभार मानत असतोस, पण मी तुझे आभार मानतो बाळा, कारण तुझा वेळ देऊन तू शांतपणे ऐकून घेतलंस बाळा. शांत राहा, संयम ठेव बाळा. जे घडलं ते तुझ्या हातात नाही, पण दुःख संपून जाणार, ते कायम राहणार नाही. अरे, खूप परीक्षा दिल्या आहेस आजवर आयुष्यात. तुझं दुःख पुढच्या क्षणात सुखात बदलणार. तुला कायम आहे माझा आशीर्वाद. जे घडलं नाही ते आज मात्र घडणार. तुझी योग्य वेळ आल्यावर तुला सर्व काही मिळणार. वेळेआधी कोणाला काही मिळत नाही ना वेळेनंतर कोणाला काही मिळणार. बाळा, आजवर जे झालं ते झालं, यापुढे तर सगळं नीट होणार आहे. काळजी करू नकोस, तुझी वेळ बदलणार आहे. अरे, लक्षात असू दे बाळा, भांडण करून सगळे प्रश्न सुटत नसतात. शांतपणे केलेली एक गोष्टही अनेक युद्ध मिटवत असतात. अरे, घडणार चमत्कार असा, आज जे आजवर घडले नाही, शक्य आहे तुला ते इतरांना जमलं नाही, शक्य नाही. अशक्य आहे ते जे आजपर्यंत घडले नाही. अरे तुझा अनुभव तुझ्या शिक्षणाहून मोठा आहे. मागे वळवून बघ तर एकदा, किती मोठं आव्हान पार केलं आहेस. अरे विचाराला शब्दांची गरज असते, बुद्धीला मार्गदर्शनाची गरज असते. तुझा मार्ग चुकणार नाही, कारण तुझ्यासोबत स्वामी माऊलींची विचारधारा असते. बाळा, तुझा एक प्रयत्न तुला केलेल्या कामाचं आनंद देऊन जातो. यश मिळो अगर न मिळो, पण तुला किमती अनुभव देऊन जातो. अरे बाळा, आज तू हा संदेश ऐकलंस, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला ना, यातच सगळं आलं. अरे आजपर्यंत तू अनेक आव्हानं पार केली आहेस. तुला कायम माझी साथ असणार. तुझ्या मार्गात चालताना सोबत कायम तुझ्या सोबत मी असणार. जे सत्य तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला सांगत आहे. बाळा, वाईट वाटून घेऊ नकोस. मी कायम तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईलच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, कलेला मार्गदर्शन मिळालं की कलाकार घडतो. तुला माझी सोबत असली की चांगला माणूस घडतो. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.